रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मंत्री नितेश राणे यांनी विकास कामातून इतिहास घडवला. सागरी विकास कामांसाठी 2000 कोटींची कामं मंजूर करून कोळी बांधवांना दिवाळीची दिली गोड भेट. भटके विमुक्त आघाडी भाजप महाराष्ट्र राज्य सरचिटणीस राजूभाऊ साळुंखे यांनी मांडली भूमिका. रायगडसह कोकणाला 720 किलोमीटर लांबीचा विस्तृत आणि अथांग सागरी किनारा लाभलाय. या किनाऱ्यालगत वसलेल्या हजारो मच्छीमार आणि कोळी बांधवांच्या सक्षमीकरणासाठी आणि जेट्टी बंदरे विकासासाठी महायुती सरकारने सकारात्मक व विकासात्मक दृष्टी ठेवली आहे. मंत्री नितेश राणे यांनी बंदरे विकासासाठी 2000 कोटींची कामं मंजूर करून कोळी बांधवांना दिवाळीची गोड भेट दिली आहे. मंत्री नितेश राणे यांनी खऱ्या अर्थाने विकास कामातून इतिहास घडवलाय. त्यातच अलिबाग मुरुड मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी यांनी सततच्या पाठपुराव्याने हजारो कोटींची कामं मंजूर करून आणली आहेत. याचं श्रेय आमदार दळवी यांना जातंय. तर मंत्री नितेश राणे हे मच्छीमार कोळी बांधवांसाठी तारणहार ठरतायत. रायगडातील जेट्टी, बंदरे यांच्यात होणाऱ्या सुधारणातून पर्यटन विकास आणि स्थानिक रोजगाराला मोठी चालना मिळणार आहे. 3 वर्षात मंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून कोकणचा झपाट्याने विकास होईल असा विश्वास आहे, असं भटके विमुक्त समाजाचे नेते राजूभाऊ साळुंके यांनी सांगितलं.
सर, रायगड जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं कोळी बांधव आहेत, मत्स्य व्यावसायिक आहेत, त्यांना अधिक सक्षम करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकार कसं प्रयत्नशील आहे? महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून या सर्व घटकाच्या सक्षमीकरणासाठी नेमकी काय पावलं उचलली जात आहेत?
आज आपण जर विचार केला, जर एकंदरीत तुमच्या प्रश्नाचं उत्तर देताना मला असं वाटतं की जो इतिहास आज इतिहास जो घडवलेला आहे नितेशजी राणे यांनी पाहिलेलं आहे की या गरीब लोकांसाठी काय लागतंय आणि आज आमच्या केंद्र सरकार आणि आमच्या महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून जवळजवळ 2000 कोटीची कामं मंजूर करून दिवाळीची एक भेट दिलेली आहे त्यांना. आणि ह्याच्यामध्ये छोटे छोटे जेटी, मोठ्या जेटी अशा पद्धतीने नितेशजी राणे यांनी खरोखरच सांगतो ह्या लोकांसाठी एक मोठी हा एक गिफ्टच म्हणावं लागेल.
कुठले कुठले जेटी आहेत आणि किती कोटीचे आहेत?
रायगड जिल्ह्यातले
रायगड जिल्ह्यामध्ये जवळजवळ आता 750 कोटीची कामं आत्ता जस्ट चालू आहेत, जी मंजुरीला आलेली आहेत आणि त्याला प्रशासकीय मान्यता दिलेली आहेत. त्याच्यामध्ये आपलं रेवस कोळीवाडा असो, बोंडणी कोळीवाडा असो, नवगाव कोळीवाडा, एकदरा कोळीवाडा, आक्षी, थेरोंडा, रेवदंडा अशा प्रकारे श्रीवर्धनपर्यंत ही संपूर्ण कामं मंजूर केलेली आहेत.
ही कामाची मंजुरी करताना नेमका याचा पाठपुरावा कुणी केला आणि त्याला कसं यश आलं, कसं बघताय?
खऱ्या अर्थानं ह्या युती सरकारमध्ये असताना ह्या तालुक्यामध्ये ह्या तालुक्याचे आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी जो पाठपुरावा केलेला आहे आणि खरोखरच तो पाठपुरावा यांनी मनापासून करून एवढी हजारो कोटीची कामं त्यांनी मंजूर करून आणलेली आहेत, तर संपूर्ण श्रेय महेंद्र शेठ दळवी यांनाच जाईल.
पर्यटकांसाठी काय काय केलं?
कसं आहे बघा, जिथे बंदर सुधारणा झाली तिथे पर्यटक ॲटोमॅटिक यायला. आता तुम्ही नवीनच पाहिलं असेल की नागावमध्ये ब्ल्यू फ्लॅग म्हणून आता हे झालेलं आहे. हे एकमेव राज्यातलं एकमेव ठिकाण आहे नागाव, स्वच्छ किनारा आहे, त्याच्यामुळे तिथे एवढे पर्यटक येतात. हां, त्याच्यामुळे हा जो विकास जो आहे, जो रोरोनी विकास जो बदललेला आहे, हां, त्याच्या पर्यटकाची जी गोव्याकडे जी ओढ होती ती संपूर्ण कोकणाकडे आलेली आहे. आणि हा कोकणाचा विकास ह्याच्या पुढे या 3 वर्षामध्ये जो होईल तो कोणी कुठेही आपण त्याची गणती करू शकत नाही. हा विकास निश्चितच नितेशजी राणे मंत्री आहेत यांच्या माध्यमातून होणार आहे.
मंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून सर्व प्रकारची मत्स्य व्यावसायिकांच्या यशासाठी कशा पद्धतीचं योगदान या ठिकाणी ठरतंय, कसं बघता त्यांच्या एकूणच कारकिर्दीकडं?
नितेशजी राणे ह्या कोळी बांधवासाठी किंवा कोकणातल्या लोकांसाठी एक खरोखर सांगायचं तर महामानव म्हणून एक आलेला पुढे माणूस आहे. पण नितेशजी राणेजींनी जे काम केलेलं आहे, आज एवढी हजारो कोटीची कामं मंजूर करून तो त्यांनी जी दिवाळीची त्यांना भेट दिलेली आहे ती भेट अद्याप कोणीही दिलेली नाही.
समाधानी आहेत मत्स्य व्यावसायिक कोळी बांधव?
मत्स्य व्यवसायाच्या कोळी बांधवामध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि खरोखरच आज ते जी दिवाळी आहे ती दिवाळी एकदम आनंदात आणि तेवढेच आशीर्वाद नितेशजी राणे यांना मिळतील हे 100 ह्याच्यात कुठलाही हे होणार नाही.